श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थ यांच्या प्रकट दिनापर्यंत हा तारक मंत्र जर तुम्ही अशा पद्धतीने घरात म्हटला तर तुम्हाला जे तुम्ही मागाल ते तुम्हाला नक्की भेटेल, जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा मिळेल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी महाराजांचे अनेक भक्त आपल्या नित्यसेवेमध्ये तारक मंत्राचे पठण अवश्य करतात. तारक मंत्राचे अनुष्ठानही केले जाते, पण काहींना तारक मंत्राचा अनुभव येत नाही. आपण काय चुका करतो हे आपल्याला कळत नाही, त्यामुळे आपल्याला अनुभवसुद्धा येत नाही. तारक मंत्र म्हणताना कोणत्या चुका करू नये याबद्दल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तारक मंत्र हा स्वामींचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. तारक म्हणजे तारणारा, सर्व संकटापासून वाचवणारा. स्वामींची नित्यसेवा म्हणून तारक मंत्राचे रोजच्या रोज पठण करावे. जर तुमचे कोणते काम अडून राहिले असेल, एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर अशा वेळेला तुम्ही तारक मंत्राचे अनुष्ठान करावे. तारक मंत्राचे अकरा किंवा एकवीस दिवसांचे अनुष्ठान कसे केले जाते, तारक मंत्र नित्यसेवेमध्ये कसे म्हणावे याबद्दल माहिती आज आणि कुठल्या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जेव्हा आपण नित्यसेवा करतो तेव्हा आपल्याला कोणताही संकल्प करण्याची गरज नाही, पण आपण एखादे अनुष्ठान करतो, पारायण करतो तेव्हा आपल्याला संकल्प हा घ्यावा लागतो. जर तुम्ही तारक मंत्राचे अनुष्ठान करत आहात तर तुम्हाला संकल्प घेणे आवश्यक आहे. संकल्प करताना कधीही मी अखंड सेवा करेन असे बोलू नये, कारण मासिक धर्म, सुतक, विटाळ, अचानक परगावी जाणे लागणे किंवा प्रवास यामुळे आपल्या सेवेमध्ये अडथळा येऊ शकतो. त्यामुळे मी यथाशक्ती यथाकालीन सेवा करीन असे बोलावे. हे अनुष्ठान करताना आपल्याला संकल्प सोडताना आपण किती दिवस कोणत्या कामासाठी आणि किती वेळा तारक मंत्राचे पठण करणार आहोत हे बोलायचे आहे. तारक मंत्र शक्यतो देवघरामध्ये स्वामींच्या समोर बसूनच पठण करावा.
पण जर तसे करणे शक्य नसल्यास तुम्ही घरामध्ये इतरत्र कुठेही स्वच्छ जागी बसून या तारक मंत्राचे पठण करू शकता. तारक मंत्राचे पठण करताना, अनुष्ठान करताना किंवा इतर कोणतीही स्वामींची सेवा करताना आसन घेऊनच बसावे. जर तुम्हाला जमिनीवर मांडी घालून बसणे शक्य नसल्यास तुम्ही खुर्चीवर किंवा सोफ्यावर आसन घेऊनच बसावे आणि मग आपली सेवा करावी. तारक मंत्राचे अनुष्ठान करताना शक्यतो अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तारक मंत्राचे पठण करावे. पण जर तुम्ही नित्यसेवेमध्ये पठण करत असाल आणि तुमच्याकडे तितका वेळही नसेल तर तुम्ही एक वेळा, तीन वेळा किंवा पाच वेळा, सात वेळाही पठण करू शकता. पण जर तुम्हाला अधिक चांगले परिणाम हवे असतील तर तुम्ही नित्यसेवेमध्ये सुद्धा कमीत कमी अकरा वेळा तारक मंत्राचे पठण करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून मंत्राची ऊर्जा वाढेल आणि ही ऊर्जा आपल्यालाही प्राप्त होईल. तारक मंत्र हा लक्षपूर्वक एकाग्रचित्तेने पठण करावा. घाईघाईमध्ये पठण करू नये. जर तारक मंत्र तुम्हाला पाठ नसेल तर गुगलवरून त्याची प्रिंट काढावी आणि त्याच्यामध्ये बघून म्हणावा. तारक मंत्र हा खूप साधा सोपा मंत्र आहे. हा मराठीतच असल्यामुळे वाचायलाही सहज जमते. यामध्ये कोणतेही अवघड शब्द नाही. तारक मंत्राचा अर्थ समजून घ्यावा आणि आपले मग मंत्र पठण करावा. याने आपले मन एकाग्र होण्यास मदत होते. तारक मंत्राचा उच्चार करताना आपले उच्चारही स्पष्ट असावेत. स्वतःला ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजामध्ये तारक मंत्राचे पठण करावे. तीर्थ बनवताना एखाद्या पेल्यामध्ये किंवा ग्लासमध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घ्यावे आणि हा पेला घेऊन बसावा. दोन अगरबत्ती किंवा एक अगरबत्ती लावावी. आपला उजवा हात पेल्यावर ठेवावा आणि तारक मंत्र म्हणण्यास सुरुवात करावी. काही लोक हे तारक मंत्राचे नुसते पठण करतात तर काही जण हे तीर्थही बनवतात. तारक मंत्राचे पठण करताना आपण जितक्या वेळा तारक मंत्र म्हणणार आहोत तितक्या वेळा आपले पठण पूर्ण होईपर्यंत आपला हात पेल्यावरून काढू नये. तारक मंत्राचे पठण करत असताना मध्येच उठू नये, कुणाशीही बोलू नये आणि आपला मोबाईलही बंद ठेवावा. घरामध्ये तसे इतर लोकांनाही सांगून ठेवावे. नित्यसेवेमध्ये किंवा अनुष्ठान करताना जितक्या वेळा तुम्ही तारक मंत्राचे पठण करणार आहात तितक्या वेळा तारक मंत्र हा एका बैठकीतच पूर्ण करावा.
सकाळी अर्धा, संध्याकाळी अर्धे असे करू नये. आणि म्हणूनच ज्या वेळेमध्ये आपल्याला या मंत्राचे पठण व्यवस्थित करायला जमणार आहे अशी एकच वेळ घ्यावी. तारक मंत्र तुम्ही अकरा एकवीस वेळा म्हणणार असाल तर त्याची मोजणी व्यवस्थित करावी. एखादा मंत्र जास्त वेळा म्हणून झाला तरी चालेल, पण आपलं संकल्पयुक्त सेवा जर करणार आहोत तर अशा वेळेला कमी काउंटिंग होता कामा नये. यासाठी तुम्ही जितका वेळा तारक मंत्राचे पठण करणार आहात तितकेच शेंगदाणे किंवा कॉइन्स घेऊन बसावे आणि आपला एकदा मंत्र म्हणून झाला की एक शेंगदाणा उचलून बाजूच्या वाटीमध्ये टाकावा किंवा आजकाल मंत्र मोजण्यासाठी मशीनसुद्धा बाजारामध्ये मिळते, तर त्याचाही वापर तुम्ही करू शकता. तारक मंत्राचे पठण करताना आपण जी अगरबत्ती लावतो त्याची रक्षा फेकून देऊ नये, ती एका डबीमध्ये भरून ठेवावी. रोजच्या रोज ही विभूती आपल्या कपाळी लावावी, आपल्या कुटुंबातील सदस्यांनी लावण्यास यावी. याशिवाय काही विभूती तुम्ही घरामध्ये सुद्धा फुंकू शकता. तारक मंत्राचे तीर्थ आपण जेव्हा बनवतो तेव्हा घरातील एखादी व्यक्ती ते घेण्यास नकार देऊ शकते. अशा वेळी त्या व्यक्तीच्या शाकाहारी जेवणामध्ये किंवा पिण्याच्या पाण्यामध्ये तुम्ही हे तीर्थ मिसळून देऊ शकता. तारक मंत्राचे तीर्थ वाया जाणार नाही, फेकले जाणार नाही याची काळजी घ्यावी. घरामध्ये जर कुणाला मासिक धर्म असेल तर अशा व्यक्तीला हे तीर्थ देऊ नये. शिवाय सेवा करणाऱ्या व्यक्तीला जर मासिक धर्म असेल किंवा घरामध्ये सुतक पेटाळ असेल तर तारक मंत्राची सेवा करू नये. नित्यसेवेमध्ये मांसाहार करून तारक मंत्राचे पठण करू नये. शिवाय जितक्या दिवसाचा तुम्ही संकल्प घेतला आहे तर अशा वेळेला संकल्प पूर्ण होईपर्यंत तितके दिवस मांसाहार वर्ज्य करावा. संकल्पयुक्त सेवा करताना परान्नही टाळावे, कारण परान्न खाल्ल्याचेही आपल्याला बरेचसे दोष लागत असतात. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरी जेवणे किंवा हॉटेलचे खाणे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.